नाशिकमध्ये महाराष्ट्र लोकसेवा हक्क कायद्याच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी प्रशिक्षण कार्यक्रम. महाराष्ट्र लोकसेवा हक्क कायदा दोन हजार पंधराच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी आपले सरकार केंद्र चालकांनी सक्रिय भूमिका पार पाडावी, असे आवाहन राज्य सेवा हक्क आयोगाच्या नाशिक विभागाच्या आयुक्त श्रीमती चित्रा कुलकर्णी यांनी केले. जिल्हाधिकारी कार्यालयातील नियोजन भवन येथे महाराष्ट्र लोकसेवा हक्क आयोगाच्या वतीने या कायद्याविषयी माहिती व प्रशिक्षण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. लोकसेवा हक्क कायद्याचे महत्त्व. महाराष्ट्र लोकसेवा हक्क कायदा अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंधरा पासून लागू झाला असून शासनाच्या विविध विभागांमार्फत अधिसूचित केलेल्या सेवांचा ठराविक कालावधीत लाभ घेण्याचा अधिकार नागरिकांना मिळाला आहे. विहित मुदतीत सेवा न मिळाल्यास नागरिकांना अपील करण्याचा हक्क देखील या कायद्यात आहे. केंद्र चालकांना महत्त्वाच्या सूचना. मती कुलकर्णी यांनी सांगितले की आपले सरकार केंद्रांचे चालक हे नागरिक व प्रशासन यांच्यातील महत्त्वाचा दुवा आहे. त्यामुळे सेवा वेळेत पुरवणे हे त्यांचे कर्तव्य आहे. अपील सेवेची माहिती नागरिकांना उपलब्ध करून देण्यासाठी केंद्रावर माहिती फलक लावणे आवश्यक आहे. याशिवाय अर्जांची त्वरित निकड करणे व त्यासाठी आवश्यक दक्षता बाळगणे हेही महत्त्वाचे आहे. कार्यक्रमात उपजिल्हाधिकारी तुकाराम हुलावळे यांनी आपले सरकार केंद्राच्या कार्यपद्धतीत सुधारणा कशी व्हावी, कशी करावी याबाबत मार्गदर्शन केले. तसेच शासकीय सेवांसाठी लागणाऱ्या दरांची माहिती नागरिकांना कशी पुरवावी आणि विलंब केल्यास होणाऱ्या कार्यवाहीची माहितीही दिली आहे. राज्य सेवा हक्क आयोगाचे उपसचिव सुनील जोशी यांनी सांगितले की सध्या शासनाच्या अडतीस विभागांमार्फत सातशे सत्तर सेवा अधिसूचित आहेत. त्यांपैकी चारशे पंच्याऐंशी सेवा ऑनलाईन उपलब्ध आहेत. नागरिकांसाठी ऑनलाईन अपील सेवा सुरू करण्यात आली असून ती आपले सरकार केंद्रांवर सहज उपलब्ध आहे. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन तहसीलदार मंजुषा घाटगे यांनी केले. उपस्थित केंद्र चालकांना शासनाच्या पोर्टलचा प्रभावी उपयोग करण्यासाठी चित्रफितीद्वारे मार्गदर्शन करण्यात आले. या कार्यक्रमात केंद्र चालकांनी विविध अडचणी मांडल्या, ज्यावर प्रशासनाने सकारात्मक तोडगा काढण्याचं आश्वासन दिले. नाशिक विभागातील आपले सरकार केंद्र चालकांच्या सहभागाने हा कार्यक्रम यशस्वीपणे पार पडला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.